त्या तरुणाच्या हातात असलेल्या पाटीवर लिहिलेले तुम्ही वाचल्याशिवाय पुढे जाणार नाही आणि पाटी वाचल्यावर पोट धरून हसाल. पुणेरी पाट्या नेहमीच चर्चेत असतात. पुणेकरांना जे काही सांगायचे आहे ते पाटीवर इतक्या मोजक्या शब्दात लिहितात की समोरच्याला त्याचा अर्थ लगेच कळतो. एका पुणेरी तरुणाची पाटी सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरीत आहे. येणारा जाणारा प्रत्येक व्यक्ती या पाटीवरील मजकूर वाचल्याशिवाय पुढे सरकत नाही आणि वाचल्यानंतर ते पोट धरून हसल्याशिवाय राहत नाही. सध्या मुलांच्या लग्नाचा विषय फारच गंभीर होत चाललाय. हल्ली मुलांना मुली मिळणं कठीण झालंय. तसेच गेल्या काही महिन्यांमध्ये निळ्या ड्रममध्ये मृतदेह सापडण्याच्या अनेक घटना घडल्याने निळ्या ड्रमची मोठी दहशत निर्माण झाली आहे. दरम्यान असाच एक वैतागलेला तरुण पोस्टर घेऊन थेट चौकात पोहोचला आहे. या पोस्टरवर असं काही लिहिलंय की वाचून तुम्हीही पोट धरून हसाल. पुणेरी पाट्या या अनेकदा चर्चेचा विषय बनतात. कधी वाद तयार करतात तर कधी वादावर भाष्य करतात, कधी चांगला संदेश देतात तर कधी चांगलाच संदेश पोहोचवतात. अशीच एक पुणेरी पाटी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. बिना व्यक्त होता आपली मतं ठामपणे आणि थेट मांडण्याचं पुणेकरांचं माध्यम म्हणजे पुणेरी पाटी. दरम्यान आता आणखी एक पुणेरी पाटी सध्या जोरदार व्हायरल होत आहे. ही पाटी पाहून तुम्हीही पोट धरून हसाल. भर चौकात तरुण हातात पोस्टर घेऊन उभा आहे. येणारे जाणारे सगळे लोक हे पुणेरी पोस्टर पाहून थांबत आहे. आता तुम्ही म्हणाल असं काय लिहिलंय या पोस्टरवर, तर या तरुणानं या पोस्टरवर बायको मोदकात सारण भरणारी असावी, ड्रममध्ये नवऱ्याला भरणारी नसावी असा टोला लिहिला आहे. Bureau report, Pune.